आपण अर्ज दाखल केलेला आहे, कोणत्या प्रभागात?
आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष रवीजी चव्हाण, माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांनी जो विश्वास आमच्यावर या ठिकाणी टाकलेला आहे, त्यासोबतच शहराचे कार्यसम्राट आमदार माननीय राजूमामा भोळे, या ठिकाणी मंगेशदादा चव्हाण या जिल्ह्याचे ते पालक आहे, या सर्व लोकांनी या ठिकाणी आमच्यावर जो विश्वास टाकला आणि आमच्यासोबत मी स्वतः अरविंद भगवान देशमुख, प्रभाग क्रमांक 15 अ, माझ्यासोबत प्रकाश बालाणी, त्यासोबत श्री आमच्या अरुण भाऊ शिरसाळे यांच्या आई, सोबतच मित्रपक्षाचे कुंदन काळे यांच्या मिसेस सो रेश्मा काळे, आम्ही या प्रभागामध्ये निवडणूक लढत असून फक्त वाटर मीटर गटर नव्हे तर त्या पलीकडे जाऊन समाजाची कशी सेवा करता येईल, या वार्डामध्ये या प्रभागामध्ये बरेचसे विकासाचे कामं झालेले आहे. बरेचसे रस्ते, वाटर मीटर, गटर जे आपण म्हणतो त्यापैकी बरेचसे कामं झाले आहे. जे काही थोडे बहुत कामं असेल ते आगामी काळात आमच्या सहकार्याला सोबत घेऊन, आमच्या नेत्यांना विश्वासात घेऊन, स्थानिक आमदारांना विश्वासात घेऊन आम्ही हे सर्व कामं निश्चितपणे पूर्ण करू. फक्त त्या पलीकडे कामं आहेत, आमच्या महिला भगिनींचे कामं आहेत, या ठिकाणी रोजगाराचा काही प्रश्न असेल, या ठिकाणी अनेक अशा शासकीय योजना आहेत की त्या शासकीय योजनेपासून अनेक बांधव हे वंचित आहे. या सर्व लोकांना शासकीय योजनांचा एक लाभ देण्यासाठीचे एक दूत, एक सेवादूत म्हणून या ठिकाणी आम्ही काम करू.